नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण काय पाहत आहोत? शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमधील आपला कोणता घटक सुरू आहे? तर सहावा घटक सुरू आहे, तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय कितवा आहे घटक? हा सहावा घटक आहे हा शब्दयोगी. याच्या अगोदरचा क्रियाविशेषण अव्यय होता शब्दयोगी अव्यय. मागील लेक्चर पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या, म्हणजे शब्दांच्या जाती हा चॅप्टर तुमचा क्लिअर होणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला बाकीचे घटक शिकता येणार नाहीयेत, अडचण येणार आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, तसेच शब्दयोगी अव्यय हे तुम्हाला सर्व शब्दांच्या आठ जाती ओळखता नाही आल्या तर पुढील व्याकरण समजणार नाहीये. त्यामुळे आता आपला सहावा घटक आहे शब्दयोगी अव्यय. मग शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? अगोदर आपण त्याचं उदाहरण घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आणि नंतर व्याख्या घेऊया. पक्षी झाडावर पक्षी झाडावर गोळा झाले. मग मला सांगा आता याच्यातील शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर शब्दयोगी अव्यय म्हणजेच शब्दाला जोडून येणारे अव्यय, याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. मग पक्षी याला काही जोडून आलेला आहे का? तर नाही. झाडावर याला झाडाला शब्द दुसरा जोडून आलेला आहे का? तर हो, झाडाला हा वर हा शब्द काय आहे? जोडून आलेला आहे, त्यामुळे याला शब्दयोगी अव्यय असे म्हणायचं. गोळा याला देखील शब्द जोडून आलेला आहे का? तर नाही. झाले याला शब्द जोडून आलेला आहे का? झालेच्या व्यतिरिक्त तर नाही. म्हणून वर, झाडावर, टेबला खाली, टेबला वर, झाडा जवळ हे जर शब्द असे <clears throat> शब्दाला जोडून आले असतील तर ते शब्दयोगी अव्यय असतात. उदाहरण दुसरं घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उदाहरण आहे देवा पुढे दिवा लाव. देवा पुढे दिवा लाव. मग आता याच्यातील शब्दयोगी अव्यय कोणता असेल? कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच टाईप करून सांगायचा. <clears throat> सांगायचं आहे तुम्हाला की शब्दयोगी अव्यय कोणता आहे या वाक्यामधील. मग अगोदर प्रत्येक शब्द बघायचा किंवा तुम्हाला पटकन लक्षात येत असेल तर तेही चांगलंच आहे, परंतु जर लक्षात येत नसेल तर देवा पुढे, देव, देवा पुढे, देव हा काय आहे? एक शब्द आहे, त्याला दुसरा शब्द जोडून आला आहे, कोणता आला आहे? पुढे. म्हणून पुढे हा काय झाला? शब्दयोगी अव्यय झाला. म्हणजे शब्दाला जोडून येणारे, शब्दाला जोडून येणारे वाक्यात इतर शब्दांशी संबंध दर्शवितात त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. वाक्यातील नाम, सर्वनाम किंवा तत्सम शब्दाला जोडून येतात ते वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवितात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. नाहीतर सोपी व्याख्या, शब्दाला जोडून येणारे शब्दयोगी अव्यय, शब्द योगी शब्दाला जोडून येणारे म्हणजेच शब्दयोगी अव्यय. मग मला सांगा, आणखीन एक उदाहरण घेऊया. जेवणानंतर औषध घे. मग या वाक्यातील सांगा बरं शब्दयोगी अव्यय कोणता आहे? शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारे. मग सांगा पाहू, कमेंट बॉक्स मध्ये उत्तर नक्कीच टाईप करा. जेवणानंतर औषधला आला आहे का काही जोडून? घेला आला आहे का जोडून? नाही. मग जेवणानंतर, मग नंतर हे काय झालं तर शब्दयोगी अव्यय झालं. मग कोणते कोणते शब्द आहेत की जे शब्दाला जोडून आले की ओळखायचं की हे शब्द योगी अव्ययाचं उदाहरण आहे किंवा याला कोणता शब्द जोडून अव्यय आलेला आहे ते पाहूया. तुम्हाला लिहून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, म्हणजे तुम्ही चुकणार नाही. याची व्याख्या तर तुमच्या लक्षात आली असेल, शॉर्ट व्याख्या सांगितली मी, शब्दाला जोडून येणारे शब्दयोगी अव्यय, हे तुम्हाला लक्षात ठेवायलाही तितकं सोपं जाणार आहे. मग आता आपण पाहणार आहोत की ते कोणते कोणते शब्द आहेत, कोणते कोणते शब्द आहेत की ते शब्दांना जोडून येतात. मग लिहा आता, पूर्वी, परत आणखी बाहेर, मुळे, परत आहे पहा कडून, पेक्षा, तर, योग्य, च, मात्र, देखील, विषयी, सह, आतून, ऐवजी, प्रति, विण, वर, खाली, बाहेर आला आहे. तर हे शब्द जे आहेत पहा, हे शब्द मी तुम्हाला उदाहरणासाठी दिले आहेत की हे शब्द एखाद्या शब्दाला जोडून आले असतील तर हे शब्द काय असतात, शब्दाला जोडून येणारे शब्दयोगी अव्यय असतात. तर तुम्हाला लक्षात आलं का मग शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? त्याची मोठी व्याख्या जर तुम्हाला पाहिजे असेल डीप मध्ये तर तीही व्याख्या एकदा तुम्हाला सांगते. वाक्यातील नाम, सर्वनाम किंवा तत्सम शब्दाला जोडून येतात, ते वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवितात, त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. आणि मी तुम्हाला छोटीशी व्याख्या सांगितली आहे, शब्दाला जोडून येणारे म्हणजेच शब्दयोगी अव्यय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण उभयान्वयी अव्यय हा चॅप्टर घेणार आहोत. धन्यवाद.